विधानसभा अध्यक्षांच्या संदर्भात ही एक महत्त्वाची बातमी आहे. विधानसभा अध्यक्षांविरोधात अविश्वासाचा ठराव मांडण्यात आलेला आहे. विरोधी पक्ष अविश्वासाचा ठराव आणणार आहे. विधानसभा अध्यक्ष बोलू देत नसल्याची तक्रार करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर अविश्वासाचा ठराव आणण्याची शक्यता आहे. आमदारांच्या मतांची गळचेपी होत असल्याचा आरोप करण्यात येतोय. या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे सध्या आपल्या बरोबर आहेत. दीपक, काय नेमकी विधानसभेमधून ही महत्त्वाची घडामोड बाहेर येते?
अनुपमा, अधिवेशन जे सुरू झालेलं त्याला जवळपास एक आठवडा उलटून गेला. आज दुसरा आठवड्याचा दिवस आहे, परंतु गेल्या आठवडाभर विरोधकांना सभागृहामध्ये बोलू दिलं गेलं नाही असा आरोप जो आहे तो विरोधकांचा आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चा असेल किंवा कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या बोंडअळीचा विषय असेल, शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, अशा अनेक मुद्द्यांवरती वारंवार बोलण्याची मागणी करूनही अध्यक्ष बोलायला देत नाहीत असा आरोप विरोधकांनी केलाय. थोड्याच वेळापूर्वी विरोधकांची सर्वपक्षीय विरोधकांची एक बैठक पार पडली विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे आणि या बैठकीत एकमताने ठरवण्यात आलं की विधानसभा अध्यक्षांविरोधात अविश्वास ठराव आणायचा आणि तसा ठरावाचा ड्राफ्ट जो आहे तो विधिमंडळ सचिवालयाकडे सोपवण्यात आलेला आहे विरोधकांकडनं आणि उद्या या संदर्भात विधानसभेत विरोधक जे आहेत ते मुद्दा उपस्थित करतील, कारण आज सुद्धा विधानसभेचं कामकाज तहकूब झालेलं आहे दिवसभरासाठी. त्यामुळे उद्या विरोधक हा मुद्दा जो आहे तो विधानसभेत मांडतील आणि अध्यक्षांविरोधात हक्कभंगाचा अविश्वासाचा ठराव जो आहे तो विरोधक आणणार आहेत आणि प्रामुख्याने विरोधकांना सभागृहात संधी दिली जात नाही, बोलायला दिलं जात नाही असा विरोधकांचा आक्षेप आहे. अनुपमा.
धन्यवाद दीपक दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. दीपक भातुसे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.